पद्माकर वळवी यांचा आदिवासी संघटनांनी केला जाहीर निषेध, रघुवंशींसोबतचा फोटो व्हायरल. शहादा प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी राजकारणात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. माजी आमदार पद्माकर वळवी आणि विधानपरिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्यात हातमिळवणी झाल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर विविध आदिवासी संघटनांनी वळवी यांचा तीव्र निषेध केला आहे. चंद्रकांत रघुवंशींविरोधात आंदोलन आणि त्यात वळवींचा हातमिळवणीचा फोटो. धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या सभेत रघुवंशी यांनी पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही, अशी जाहीर धमकी दिली होती. त्यानंतर बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी यासारख्या संघटनांनी चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात जोरदार आंदोलन छेडले होते. पुतळ्याला जोडे मारो आंदोलन, काळे झेंडे, निषेध मोर्चे यामुळे जिल्ह्यात वातावरण चांगलेच तापले होते. रघुवंशींविरोधात लढणारेच आता त्यांच्यासोबत, अशा पार्श्वभूमीवर तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयात पद्माकर वळवी, उदयसिंग पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांचा एकत्र फोटो समोर आला आणि आदिवासी संघटनांनी संताप व्यक्त केला. पद्माकर वळवी हे पूर्वी काँग्रेसमधून आमदार व मंत्री राहिले असून नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीत भारत आदिवासी पार्टीतर्फे उमेदवारी करून त्यांनी सुमारे 8,000 मते मिळवली होती. आता ते शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. स्वार्थासाठी गद्दारी, आदिवासी संघटनांचा आरोप. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी म्हटले, पद्माकर वळवी यांनी चंद्रकांत रघुवंशींसोबत जाऊन समाजाशी गद्दारी केली आहे. दलबदलू नेत्यांवर आदिवासी जनतेने विश्वास ठेवू नये. त्यांच्यासोबत भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, भारतीय स्वाभिमानी संघाचे रोहिदास वळवी, पंकज वळवी, अजय वळवी, गोपाल भंडारी, धनायुष भंडारी, सुभाष पावरा, रवींद्र पावरा, दिनेश पावरा, विजय पावरा, पवन सोलंकी यांच्यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, यांनी आदिवासी माजी आमदार पद्माकर वळवी यांना धडगाव येथील शिवसेना शिंदे गटाच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांना या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जाहीर धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनी आमचे आदिवासी आमदार म्हणून माननीय पद्माकर वळवी यांची बाजू घेऊन चंद्रकांत रघुवंशी यांना जोडो मारो आंदोलन करून आम्ही त्यांचा निषेध व्यक्त केला होता. या पद्माकर वळवींना आम्ही त्यावेळेस आमचा नेता म्हणून त्याला त्याची बाजू घेऊन हिरो बनवून टाकलं होतं. परंतु आज तेच पद्माकर वळवी आमचं या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीच्या विरोधामध्ये आदिवासी संघटनांचं तीव्र आंदोलन सुरू असतानाच या भूमाफियासोबत या पद्माकर वळवी मांडीला मांडी लावून बसलेले आम्हाला दिसले. या पद्माकर वडवींनी एवढी लाचारी पत्करायला नको पाहिजे होती. या पद्माकर वडवींना आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी लोक एक नेता मानत होतो, परंतु या पद्माकर वडवींनी आमच्या आदिवासी लोकांची इज्जत घालवली आहे. आमची अस्मिता यांनी, आत्मसन्मान यांनी घालवलेला आहे. या पद्माकर वडवींनी भारत आदिवासी पार्टी या पार्टीने सुद्धा मान दिला आणि त्या पार्टीच्या जोरावरती यांना विधानसभेमध्ये निदान 8,000 तरी मतं पडली होती, परंतु त्या पार्टीला सुद्धा सोडून हे पद्माकर वळवी आज या भूमाफियासोबत बसत आहेत, त्यांच्याशी हात मिळवणी करत आहेत. हे बघून आम्हाला कुठेतरी आता शरम वाटत आहे की आम्ही अशा गद्दार नेत्याची आम्ही साथ कशाला दिली. आम्ही या पद्माकर वडवींचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आम्ही आमचा या पद्माकर वडवींनी जाहीर विश्वासघात केलेला आहे, आमचा विश्वासघात केलेला आहे. म्हणून आज आम्ही या पद्माकर वडवींचा आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्यांना हेही आम्ही इशारा देतो की हे जे पद्माकर वळवी यांनी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीची हात मिळवणी करून फार मोठी चूक केलेली आहे. म्हणून भविष्यात हे पद्माकर वळवी कुठेही उभं राहतील तर आदिवासी लोकांनी या गद्दार नेत्याला मतदान करू नये असे आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो आणि यांचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. पद्माकर वळवी यांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.